नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र अनंत या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाने निर्णय जारी केलेला आहे, तोही चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर आपल्याला माहितीच आहे की अतिवृष्टीमुळे रब्बीसाठी जे एक्स्ट्रा रिलीफ पॅकेज शासनाने डिक्लेअर केलं होतं ते बाकीच्या विभागांना तर मिळाले होते, परंतु दोन विभाग जे आहेत ते अजून त्यांना मिळाले नव्हते. तर छत्रपती संभाजीनगर व पुणे विभाग त्यांना या शासनाने हेक्टरी दहा हजार प्रमाणे जास्तीत जास्त मर्यादा तीन हेक्टर यानुसार अर्थसहाय्य मदत देण्याचा शासन निर्णय जारी केलेला आहे. तर या दोन विभागातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंददायी बाब आहे. यामध्ये शासनाने टोटल तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लक्ष अकरा हजार रुपये इतका निधी वितरित करावा म्हणून शासनाने मंजुरी दिलेली आहे या दोन विभागासाठी. तर जे सूचना केलेल्या आहेत त्यामध्ये तो त्यामध्ये डायरेक्ट डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात हा निधी वितरित होणार आहे. त्यामुळे काही या निर्णयामध्ये जो शेत शेतपिकांच्या नुकसानीकरिता जो निधी वितरित केला होता मागे, त्या निधीचा आणि याचा काही संबंध नाही. हे सेपरेट रिलीफ पॅकेज शेतकऱ्यांसाठी आहे व याची अंमलबजावणी लवकरात लवकर तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने तसेच संबंधितांनी कटाक्षाने व काळजीने करायचे आहे, असे शासनाने जी आरमध्ये लिहिलेले आहे. तर हा अतिशय महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी झालेला आहे. तर मित्रांनो, या जो हा जो GR आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेला दोन विभागासाठी, तर यामध्ये बघू की कोणकोणते दोन विभाग आहेत व कोणकोणते जिल्हे आहेत व किती निधी आहे. यामध्ये दोन विभाग छत्रपती संभाजीनगर व पुणे, यामध्ये जिल्हे संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड व जालना व यांच्यासाठी वितरित केलेला निधीही पुढे चौकोनामध्ये दिलेला आहे. बीडसाठी, नांदेडसाठी, जालन्यासाठी निधी दिलेला आहे छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये. व त्यानंतर दुसरा विभाग आहे पुणे. पुणे विभागामध्ये फक्त एकमेव जिल्हा आहे सोलापूर, त्यासाठी निधी शासनाने निर्गमित केलेला आहे. तरी शासनाने जी आरमध्ये स्पष्ट असे आदेश दिलेले आहेत की जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे लवकरात लवकर हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना रब्बीसाठी आर्थिक सहाय्य मिळेल. धन्यवाद.